नमस्कार, स्टोरी डॉट कॉमच्या या नव्या व्हिडिओत तुमचं स्वागत. आजचा हा व्हिडिओ खास आहे. तुम्ही जर छावा सिनेमा पाहिला असेल किंवा पाहणार असाल किंवा त्याची चर्चा ऐकली असेल किंवा तुम्ही यापूर्वी शिवाजी सावंत यांची छावा कादंबरी वाचली असेल तर या सर्वांसाठी, प्रत्येक शिवप्रेमीसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. कारण मी आत्ता बहादूरगड म्हणजेच अलीकडच्या काळात त्याला धर्मवीरगड असं नाव देण्यात आलं आहे. श्रीगोंदा तालुक्यातलं पेडगाव जे आहे तिथे हा गड आहे. शिव संभाजी महाराज जे आहेत त्यांना जेव्हा संगमेश्वरात पकडलं गेलं, त्यांना संगमेश्वरात पकडून इकडे आणण्यात आलं. औरंगजेब त्या त्यावेळी इथे होता. याच किल्ल्यावर संभाजीराजेंचा प्रचंड मोठा छळ करण्यात आला होता. अत्यंत अमानुष छळ, जो सिनेमात सुद्धा पूर्ण दाखवलेला नाही असं म्हणता येईल. काहीच गोष्टी सिनेमात दाखवल्यात, पण इथे त्यांना संगमेश्वरवरून पकडून आणल्यानंतर खाली जे गाव आहे तिकडे उंटावरून धिंड काढण्यात आली होती. बऱ्याच गोष्टी त्यांच्यासोबत केल्या होत्या. आणि पण संभाजीराजे पकडले गेले यावरनं जो इतिहास सांगितला जातो, त्यांच्यासोबत त्यांच्या मेहुण्यांनीच म्हणजे शिर्के कुटुंबाने, गणोजी शिर्के आणि कानो जे होते त्यांनीच फितुरी केली असं सांगितलं जातं. आणि त्यांच्या फितुरीमुळे संभाजीराजे पकडले गेले हे सांगितलं जातं. हा एक छावामधला इतिहास आहे. पण यावर शिर्के घराण्याचं म्हणणं काय आहे? कारण हे शिर्के घराणं यांना खूप मोठा इतिहास आहे. बाराशे सल सन बाराशेपासून हे मूळ कोकणातलं जरी कुटुंब असलं तरी या बहादूरगडाच्या पायथ्याला सुद्धा काही शिर्के कुटुंब दिसतात. हे शिर्के त्या काळी इकडे का आले होते? त्यांचे वंशज आपल्यासोबत आत्ता आहेत. पाच कुटुंब इथे आहेत शिर्केचे. मी त्यांच्यासोबत बोलणार आहे. सुरुवातीला माझ्यासोबत लक्ष्मीकांत शिर्के आहेत. या सगळ्या गोष्टीवर त्यांचा अभ्यास आहे, इतिहास त्यांना माहिती आहे. मी त्यांच्यासोबत सुरुवातीला बोलणार आहे की कारण प्रत्येक सि प्रत्येकाने सिनेमा पाहिल्यानंतर त्यांचा जो राग आहे तो संभाजीराजेंना पकडून देणाऱ्या गणोजी शिर्केंवर आहे, त्यांच्या भावावरती आहे. पण शिर्के कुटुंबाचं यावर म्हणणं काय? तुम्ही सिनेमातला इतिहास, छावा पण तुम्ही वाचली असेल, तुम्ही आज ही सगळी चर्चा जेव्हा होते शिर्के आणि फितुरी, तेव्हा काय वाटतं ही चर्चा ऐकून सगळी?
ख- खरं तर
थांबा थांबा थांबा. हां.
खरं तर या ठिकाणी जो छावा चित्रपट आहे त्या चित्रपटाला आम्हा सर्व शंभू भक्ताचा असेल, राजे शिर्के परिवाराचा असेल, मी स्वतः लक्ष्मीकांत राजेशिर्के आहे आणि या ठिकाणी सर्व आमचे पाच घरांचे प्रतिनिधी आहेत.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
या ठिकाणी मला एवढंच सांगावं वाटतं की चित्रपट अप्रतिम झालेला आहे. चित्रपटावर दोष देण्यात अर्थ नाही आहे.
हम्म.
चित्रपट झाल्यामुळे संभाजी महाराज जगाला कळणार आहेत, परंतु चित्रपटात दाखवला जाणारा इतिहास हा कितपत काल्पनिक असावा आणि कितपत वास्तव इतिहासाला धरून असावा यावर मात्र त्याच्यावर चर्चा झालेली नसावी आणि सेन्सॉर बोर्डने ह्याला मान्यता तरी दिली कसावी असा प्रश्न आम्हाला पडलेला आहे.
हां. हम्म. हां. हम्म. हम्म.
मुळात राजे शिर्के परिवार, मी लक्ष्मीकांत राजेशिर्के स्वतः या ठिकाणी आवर्जून अनेक वर्षे मी स्वतः एम ए एम ए आहे हिस्ट्रीमधून, त्याच्यावर अनेक वर्ष अभ्यास करत असताना त्या ठिकाणी शिर्के घराण्यावर ज्यावेळेस आरोप केले जायचे त्यावेळेस आमचं मन दुःखी व्हायचं की एकमेव राजघराणा आणि हजारो बाराशे वर्षापूर्वीचा इतिहास असताना शिर्के घराण्यावर असे बदनामी केली जाते, ह्याच्यामुळं खूपच आम्हाला दुःख वाटतं.
हम्म. हम्म.
परंतु छावा चित्रपटाला विरोध नाही, परंतु त्याच्यामध्ये जे गणोजीराजे शिर्केंना डायरेक्ट म्हणजे बदनामीकारक वक्तव्य केलं, महाराणी येसुबाईच्या तोंडातून असले भाऊ झालेच नाही पाहिजे कुणाला, जगामध्ये हे असले भाऊ निर्माण झाले नाही पाहिजे, असे क कलंकित वाक्य महाराणी येसुबाईच्या तोंडातून काढून आणखीनच खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रामधील हिंदी भाषेने मराठी भाषेवर खऱ्या अर्थानं म्हणजे आबरू वेशीला टांगलेली असे म्हणता येईल.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे हिंदी भाषेने मराठीची आबरू वेशीला टांगली का काय?
हम्म.
आणि खऱ्या अर्थानं मराठा जे भाऊ बहीण आहेत, म्हणजे महाराणी येसुबाई असतील आणि श्रीमंत गणोजीराजे शिर्के असतील, ह्यांच्यामध्ये जे वैर आहे हे वैर दाखवून खऱ्या अर्थानं बहीण भावाच्या अशा प्रेमळ नात्यामध्ये विष कालवण्याचं काम हिंदी भाषेने केलं का काय अशा आम्हाला मनात शंका आली आहे.
हम्म. हम्म. हम्म.
हिंदी भाषा ही जरी राष्ट्रभाषा असली आणि जगाला कळवण्यासाठी हिंदी चित्रपट निर्माण झाले पाहिजे, परंतु हिंदी भाषिकांना मराठी इतिहास कितपत माहीत होता आणि कोणत्या राजे शिर्के घराण्याला त्यांनी परमिशन घेतली किंवा त्यांना सल्लामसलत केली किंवा विचार समन्वय साधून त्यांनी मान्यता दिली, असं कसलीही घटना झालेली नाही.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म.
इतिहासात खूप थोडक्यात दाखवला, तो चांगला दाखवला, परंतु शेवट जो आहे तो खऱ्या अर्थानं जे स्वतःच्या संभाजीराजांच्या जीवनामध्ये
हम्म.
स्वतः ज्यांनी खूप त्रास दिला असे काही त्यांचे कारभारी होते, म्हणजे अण्णाजी दत्त असतील आणि अण्णाजी पंत असतील, असे अनेकांनी दिला, परंतु हे कमी दाखवता गणोजीराजे शिर्केंवर आणि शिर्के घराण्यावर जास्त फ्लेम केलं जातं, म्हणजे आरोप केले जातात, ह्याचं दुःख वाटतं.
हम्म. हम्म.
कारण का ह्यांना नेमकं जगात दाखवायचं आहे काय? खऱ्या अर्थानं मराठा मराठांमध्ये द्वेष पसरवायचा आहे का? मराठा भाषिकांमध्ये द्वेष पत्र पसरवाय पसरवायचा आहे का? किंवा अठरा पगड जातीमध्ये द्वेष पसरायचा आहे का?
हम्म.
खऱ्या अर्थानं हे चुकीचं आहे आणि ह्याच्यावर खऱ्या अर्थानं सरकारने ह्याच्यावर थोडंसं विचारविमर्श करणं गरजेचं आहे.
पण त्या कादंबरीत जे लिहिलंय तेच याच्यामध्ये दाखवलंय. त्या कादंबरीत इत इतकाही उल्लेख आहे, छावा कादंबरी तुम्ही वाचली असेल तर, की जेव्हा संभाजीराजेंना पकडलं तेव्हा परतीचा रस्ता पण गणोजीराजेंनी दाखवून दिला. परतीचा रस्ता दाखवून देताना ते न्याहारी करत होते आणि न्याहारीचा कांदा फोडत होते. ते त्या सरदाराला सांगितलं त्यांनी यांच्या औरंगजेबाच्या की जरी कांदा फोडल्यानंतर डोळ्याला पाणी येत असलं तरी काही गोष्टींसाठी तो फोडणं गरजेचं असतं.
नाही नाही, छावा कादंबरी मुळात कादंबरी या अर्था या शब्दातच अर्थ दडलेला आहे.
हम्म.
कादंबरी ही काल्पनिक असते. कादंबरी हा संदर्भ ग्रंथ वापरून तयार केलेला नसतो किंवा संशोधित ग्रंथ नसतो.
हम्म. हम्म.
शिवाजी सावंतांसंग आमच्या एका मित्राचं बोलणं झालं होतं मध्यंतरी.
हम्म.
आता शिवाजी सावंत हयात नाहीत, छावा कादंबरीचे लेखक आहेत, ते आता सध्या हयात नाहीत.
हां. हां, हां, हां. हम्म.
परंतु हयात नसल्यामुळं त्यांना आता नावं ठेवणं किंवा त्यांच्या कादंबरीला दोषी ठरवणं हे आम्हाला योग्य वाटत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
परंतु छावा कादंबरीतील वादग्रस्त लिखाण हे कमी केलं पाहिजे, कारण हे काल्पनिक आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
छावा कादंबरीत जरी सांगितलं असलं की हे झालं म्हणून चित्रपटाने ते दाखवणं हे योग्य नाही, कारण चित्रपटाला कोणतरी वर सेन्सॉर आहे परीक्षण करण्यासाठी, त्या सेन्सॉरने मान्यता दिलेली आहे.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
आणि तुम्ही जो म्हणता कांदा फोडायला वगैरे डोळ्यातून पाणी येतं, असे निर्णय घ्यावे लागतात, परंतु खरं तर आहे ना हा नि हे झालेलंच नाही आहे.
हम्म.
त्याच्यावर आपल्याकडे भक्कम पुरावे आहेत. म्हणजे आपल्यापाशी असे पुरावे आहेत की फ्रान्सिस मार्टिन नावाचे एक गृहस्थ आहेत, जे पॉंडिचेरीला फ्रेंच लोकांची जी व्यापारी संकुल उभं राहिलं होतं, त्या व्यापारी संकुलनाच्या माध्यमातून ते व्यापार भरभराटीसाठी आले होते.
काय पुरावे त्याचे? हम्म. हम्म, हम्म. हां.
म्हणजे साधारणतः तो सोळाशे सत्याहत्तर ते सतराशे सहा
हम्म. हम्म.
सॉरी सोळाशे पंच्याहत्तर ते सतराशे सहा या दरम्यान एकतीस वर्ष त्यांनी व्यापार केला. आणि त्यांची एक संगमेश्वरपासून जवळच एक राजापूरला एक त्यांचं काउंटर होतं, म्हणजे त्यांची एक वसाहत होती.
हम्म, हम्म, हम्म.
आणि त्यांना रोज रोजनिशी आपण म्हणतो म्हणजे डायरी, डेली डायरी लिहिण्याची एक त्यांना सवय होती.
हम्म.
आणि त्या डेली डायरीमध्ये त्यांनी नमूद केलं होतं, फ्रेंचच्या डेली डायरीमध्ये, फ्रेंच भाषेत आहे, परंतु गो स सरदेसाई जे आहेत, पद्मश्री पुरस्कार विजेते लेखक आहेत, त्यांनी त्यांच्या पुस्तकामध्ये उतारे काही लिहिलेले आहेत.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म.
त्या उतार्यांमध्ये स्पष्ट दिलेलं आहे की संभाजी महाराजांना पकडून द्यायला गणोजी रे शिर्केंचा कसलाही ह्यात उल्लेख नाही आहे.
हम्म. हम्म.
ह्याच्यामध्ये स्पष्ट सांगितलंय की या ठिकाणी या ठिकाणी पहा की फ्रान्सिस मार्टिनच्या रोजनिशीत ते हे उतारे आहेत.
हां, हां. हे कॅमेरातही दाखवा जरा. हां. हां. हम्म, हम्म.
ते ह्या उतार्यामध्ये स्पष्ट लिहिलं आहे, फ्रेंचच्या पृष्ठ क्रमांक, फ्रेंचच्या पुस्तकामध्ये त्यांच्या डायरीमध्ये पृष्ठ क्रमांक तेहतीस वरती मार्च महिन्यामध्ये म्हणजे पंधरा फेब्रुवारी सॉरी एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वदला संभाजी महाराजांना संगमेश्वरला कैद झाली होती.
हम्म. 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 हम्म, हम्म.
मग एक फेब्रुवारी म्हणजे साधारणतः एक महिन्याने ही मार्च महिन्यात नोंद केलेली त्यांनी.
बरोबर. हां. हां. हां, हां.
त्यांच्यापर्यंत बातमी जायला एक पंधरा दिवस महिन्याचा काळ गेला असेल, परंतु मार्च महिन्यात सोळाशे एकोणनव्वदला जी नोंद झाली त्या नोंदीमध्ये त्यांनी असं लिहिलेलं आहे की chhatrapati sambhaji Maharaj महाराजांना मोगल फौजांनी पकडून घेतले.
हम्म. हम्म, हम्म. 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 हम्म, हम्म.
राजाच्या कित्येक ब्राह्मण सल्लागारांनी
हम्म.
राजांशी बेईमानी हो बेईमानी करून मोगलास त्यांच्या मुकामाची वर्दी दिली.
हम्म. हम्म, हम्म.
मोगल लष्कराच्या सेनानायकांशी त्या ब्राह्मण कारकुनांनी अगोदरच सूत जमावले होते, असा स्पष्ट उल्लेख या ठिकाणी आहे.
हम्म. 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 म्हणजे हा कवी कलश यांच्या द्वेषाने या लोकांनी
म्हणजे आणि कवी कलशाच्या द्वेषाने म्हणा, पण ॲक्च्युअली खरं तर फ्रेंच भाषेमध्ये जे लिखाण दिलेलं आहे त्यांनी, ओरिजिनल लिखाण म्हणजे हॉर्सिस मार्टिनने जे लिखाण केलेलं आहे ते त्या लिखाणामध्ये तसं कवी कलशाच्या द्वेषाने वगैरे लिहिलेलं नाही आहे, परंतु सरदेसाई जे आहेत त्यांनी कंसात ते लिहिलेलं आहे.
हां. हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
त्यांनी त्यांनी थोडंसं त्यांचा एक आपण त्याला म्हणतो लॉजिक वापरून लिहिलं असावं, परंतु फ्रेंचच्या ह्याच्यामध्ये कवी कलशाच्या द्वेषाने वगैरे असं सुद्धा लिहिलेलं नाही.
हां, हां, हां. हम्म, हम्म.
डायरेक्ट मोगलान संभाजीराजांच्या मुकामाची जागा, संभाजी महाराज कुठे आहेत ते त्या ब्राह्मण कारकुनांनी, मग ब्राह्मण कारकून म्हटले त्याच्यामध्ये कुणाचा स्पष्ट नावाचा उल्लेख दिसत नाहीये, तो कोणता आहे ते शोधणं मात्र इथून पुढे संशोधकांना गरजेचं आहे.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि तिथून पुढं हा महत्त्वाचा पुरावा आहे.
हम्म, हम्म.
बर, नंबर दुसरा पुरावा असा दिसतोय ह्याच्यामध्ये की संभाजीराजांच्या मृत्यूनंतर शिर्के घराणे आणि राजे भोसले घराणे, म्हणजे राजे शिर्के आणि भोसले घराणे ह्यांचे अनेक सोयीर संबंध झाल्याचे माझ्यापाशी पुरावे आहेत.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. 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 हम्म, हम्म.
म्हणजे राजे शिर्के घराण्याचे सोयीर संबंध म्हणजे हे जवळजवळ पंचवीस एक सोयीर संबंध या ठिकाणी दिलेले आहेत, पण हे पंचवीसच नाही तर शेकडो सोयीर संबंध झालेत.
हम्म. हम्म, हम्म.
मग मृत्यूनंतर संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर सुद्धा शिर्के घराण्याचे सलोख्याचे संबंध दिसतात, मग ह्याचं कारण काय?
हम्म. हम्म, हम्म.
तिसरा पुरावा आहे आपल्यापाशी की भारतीय पुराभिलेख संचालनालय महाराष्ट्र शासन ह्यांचं एक पत्र आहे माहिती अधिकारामध्ये, आमचे एक बंधू आहेत त्यांनी ते पैठणचे त्यांनी तयार केलेले माहिती अधिकारात घेतलं, त्याच्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे दोन हजार पाचच्या अधिनियमा पाचमध्ये नियमानुसार तुम्हाला एक पत्र देतोय की गणोजी राजे शिर्के यांनी संभाजी राजे यांना पकडून दिले असल्याचे ऐतिहासिक संदर्भ अथवा पुरावे आमच्या कार्यालयात अथवा पुराभिलेख खात्यामध्ये कसलाही नाही.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. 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 हम्म, हम्म. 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 हम्म, हम्म.
म्हणजे याचा अर्थ असा होतो की की गणोजी राजे शिर्केंना संभाजी महाराजांना पकडून देण्यास कुठेही कसलाही पुरावा नाहीये, फक्त काल्पनिक कादंबरी ज्या लिहिल्या गेल्या, मग त्याच्यामध्ये विश्वास पाटलाची संभाजी कादंबरी आहे, विश्वास पाटलाच्या संभाजी कादंबरीला पण आणि शिवाजी सावंताच्या छावा कादंबरीला पण आपल्याला त्या काळात आम्ही गांभीर्याने घेतलं नाही, परंतु ज्यावेळेस ह्याच्यावर चित्रपट निर्माण व्हायला लागले, घराघरात जायला लागले, मालिका व्हायला लागल्या, त्यावेळेस मात्र गांभीर्याने घ्यावा लागेल.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म.
म्हणून आता ह्या प्रकाशकांना, कादंबरीच्या मालकांना, लेखकांना, त्याचबरोबर सेन्सॉर बोर्डला, सरकारला, चित्रपटाच्या टीमला आपण अब्रू नुकसानीचा आणि ह्याचा दावा आपण करणार आहे.
हम्म, हम्म. हां, मी याच्यावर तुम्हाला एक प्रश्न अजून विचारणार आहे, पण मला यांना आणखी आणखी एक प्रतिनिधी शिर्के घराण्याचे आहेत. हे शिर्के मूळ कोकणातले, तिकडे शृंगारपूरमध्ये आहेत, पण इकडे हे शिर्के असण्याचं कारण काय या गावात सुद्धा?
हा, शृंगारपूर. ज्यावेळेस संभाजी महाराजाला पकडून हिथं आणलं त्यावेळेस आमचे पंजोबा, आजोबा, खाकोर पंजोबा कोण असतील त्यावेळेस ते हिथं आले, म्हणून आम्ही त्यापासून हिथं आहोत.
हां. हम्म.
आणि ह्या धर्मवीर गडावर म्हणजे बहादूरगड गडावर मुबरक खानाने गणोजी शिर्केंशी संलग्न करून गणोजी शिर्केला फसवलं आणि कवी कलशच्या दोषामुळे ह्या कारभारी मंडळींनी संगमेश्वरला त्यांना अटक केली.
हं. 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 हा इतिहास जो आहे तेव्हापासून सतत आता हाच सांगितला, कारण छावा तो लिहिला.
हा आणि तेव्हापासून काय झालं, शिर्के जण घराण्यावर असा टपका पडला की गणोजी शिर्केने संभाजी महाराजाला सोडलं नाही तर ही कुणाला फसवू शकते?
हं. हं. हं, हं. हं, हं, हं.
म्हणजे हा जो आमच्यावर छाप पडलाय ह्याचा काहीतरी छावा चित्रपटात त्यांनी ही करावा, दुरुस्ती करावा.
हं.
दुरुस्ती दुरुस्ती.
याचा त्या इतिहासात एक कायम जे काही दाखवलं गेलंय याचा आता तुमच्या पूर्ण पिढ्यांनाही त्रास होतो समाजात वावरताना?
हम्म. हा हो ना, होणारच आहे ना. ही आमच्या ज्या भावी पिढ्या आहेत पुढच्या, त्यांना हा त्रास होणारच आहे ना.
हां.
ही शिर्के फितूर म्हणजे असं सगळ्यांचा ठपका एकच येतोय ना, सर्वसामान्य लोकांचा बी.
हं. कोकणातले बरेच शिर्के असं एक इतिहास असाही सांगितला जातो, कोकणातले बरेच शिर्के इकडे आले होते.
हम्म. हम्म.
शिर्के हे जरी मूळ शहाण्णव कोळी मराठा क्षत्रिय असले तरी
हम्म.
पंचकोळी
हां तरी पंचकोळी तरी शिर्के ही आडनाव आज वेगळ्या जातीत पण दिसतात.
पंचकोळी
नाही नाही, ऐकून घ्या.
हां.
शिर्के घराण्याचे आडनाव जसं जसं संभाजी महाराजाला पकडलं ना त्यावेळेस बदलत गेले.
हां.
वेषांतर
पासलकर झाले, कुणी
हां.
रिकामे झाले, पडवळ झाले,
रिकामे झाले, पडवळ झाले, शिवले झाले, थिटे झाले,
थिटे झाले,
हां.
असे असे झाले.
कुंभारकर झाले.
कशामुळे ही नावं बदलत गेली बरं?
आता खरं तर सांगू का की ज्यावेळेस एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वदला संभाजी महाराजांना कैद केलं त्यावेळेस महाराणी येसुबाई सुद्धा त्यावेळेस तिथे होत्या.
हं. हां. हां.
त्यावेळेस महाराणी येसुबाईंना ह्यांना रायगडावर सुखरूप पोहोचवलं.
हं.
परंतु रायगडावर सुखरूप पोहोच करत असताना संभाजी महाराजांना सोडवण्यासाठी त्यांच्या माहेरकडील म्हणजे संभाजी महाराजांना येसुबाईंनी माहेरकडील लोकांना आदेश दिला.
हं. हं.
म्हणजे स्वतः पिलाजी राजे शिर्के असतील, गणोजी राजेंना अजून तीन बंधू होते, म्हणजे संभाजी, वाघोजी राजे, देवजी राजे, संभाजी राजे आणि गणोजी राजे असे चार बंधू होते आणि महाराणी येसुबाई ह्या पाचव्या होत्या.
हं, हं, हं. हं. हं, हं. हं.
मग हे पाच जणांना किंवा त्यांच्या आणखीन कोणती रक्तातली जी भावकी होती त्यांना तशा पद्धतीनं आदेश दिला की बाबा तुम्ही आपल्या जावयाला आता वाचवण्यासाठी प्रयत्न करा.
हं. हं, हं.
आणि तो वाचवण्यासाठी प्रयत्न केल्याबरोबर प्रत्येक शिर्के मंडळी आज सगळी परागंदा झालेली दिसतात आपल्याला.
हं.
शृंगारपूरमध्ये आज एकही शिर्क्यांचं घर नाही, संगमेश्वर परिसरामध्ये शिर्के कमी असतात.
हं, हं. हं.
पण ह्याचं कारण काय, तर सगळे शिर्केंनी आपली जमीन जायदाद इस्टेट सगळं तिथं सोडून संभाजीराजांना वाचवण्यासाठी ज्यावेळेस बहाद संगमेश्वर ते बहादूरगड हा साडेतीनशे मैलाचा प्रवास साधारणतः पार करून या ठिकाणी वेगवेगळी वेषांतर करून संभाजीराजांना वाचवण्यासाठी प्रयत्न केलेला आहे.
हं, हं, हं. हं.
कुणी पखाल्याचं वेषांतर केले, पाणी वाटप करण्याच्या भूमिका केल्या, कुणी कुंभार बनून आतमध्ये घुसले छावणीमध्ये औरंगजेबाच्या आणि मुकर्रब खानाच्या, कोण त्या ठिकाणी आडनाव बदलून बसले, कुणी पकडलं, काही लोकांना पकडलं, त्यांचं थिटं केलं, त्यांचे हातपाय तोडल्यामुळे त्यांचं आडनाव थिटे पडले.
हं. हम्म. हम्म, हम्म.
बरेचशी मंडळी आहेत थिटे वंशज, त्यांचे आडनाव शिर्के होते पूर्वी.
हम्म, हम्म,
आणि रिकामे आडनाव, बीजी शिर्के उद्योगपतींचं आडनाव रिकामे होतं, त्यांचं गॅजेट करून त्यांनी शिर्के करून घेतलं पूर्वी, कारण रिकामे पडण्याला सुद्धा कारण आहे.
हम्म. हम्म, हम्म.
आणि कारण का संभाजी महाराजांना वाचवण्यासाठी शिर्के काही करू शकतात हे औरंगजेबाला माहीत होतं, म्हणून त्यांनी पुरता बंदोबस्त केला होता की शिर्के नावाची माणसंच छावणीमध्ये आली नाही पाहिजे.
हम्म. हम्म. हां. हम्म, हम्म.
आणि मग त्यामुळं शिर्के नावाची माणसं न येण्यासाठी ते नाव विचारायचे, तुमचं नाव काय, म्हणून त्यांनी बोलता बोलता सांगितलं होतं की बा काय नाही, आम्ही सहज आलोय.
हम्म.
म्हणजे काय रिकाम टेकडीत का तुम्ही?
हम्म.
मग म्हणले रिकाम टेकडे, म्हणून ते त्यांचं रिकामे आडनाव पडलं होतं.
हम्म, हम्म, हम्म.
काही लोकांचं शिवले पडलं. काही लोक बहादूरगडावर संभाजीराजांना वाचवण्यासाठी जे आले होते त्यावेळेस त्यांच्या कत्तली सुद्धा झालेल्या आहेत आतमध्ये, त्यांनी बलिदान दिलेले आहे काही काही शिर्के.
हम्म, हम्म, हम्म.
तुळापूरपर्यंत वाचलेली वाचलेली तुळापर्यंत गेली होती. ज्यांनी संभाजीराजांचा देह एकत्रित करून वेचला, शिवले शिवला त्याचा एकत्रित करून अग्निसंस्कार दिला, त्यावेळेस त्यांचं आडनाव त्यांचं शिवले पडलेले.
हम्म, हम्म.
हा इतिहास आहे, हा ऐकू इतिहास आहे, काही संशोधित आहे, परंतु हा लोकांना सर्वांना परिचित आहे. म्हणून संभाजी महाराजांना वाचवण्यासाठी राजे शिर्के घराण्याचे अलौकिक असे प्रयत्न आहेत.
हम्म.
स्वतःची बाजीपणाला लावली, परंतु संभाजीराजांना वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हम्म.
जो ठपका लावला जातो की मराठ्यांनी संभाजी महाराजांना वाचवण्याचा प्रयत्न केलेला नाही, त्याचे वास्तवदर्शी पुरावे आपल्याला प्रत्येक ठिकठिकाणावर मार्गावर, म्हणजे संभाजीराजांनी ज्या मार्गाने आणलं त्या मार्गावर, बहादूरगडावर, तुळापुरावर, वडूबुद्रुकला सगळीकडे हे जे जिवंत पुरावे माणसं आणि घरं त्यांची शिर्क्यांची आहेत.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हे येण्याचं कारणच ते अचानक आलेत का?
हम्म. हम्म, हम्म.
मी स्वतः आमच्या इथं काही इस्टेट नव्हती, काय नव्हती, पण असे इस्टेट वगैरे नव्हती, त्याच्यामुळं अशा पद्धतीनं जे हे चाललेलं आहे त्याच्यामुळं ह्या ठिकाणी हा एक मोठा कलंक आहे आणि हा कलंक दूर करण्याचं काम खऱ्या अर्थानं सरकारचं आहे.
हम्म. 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 हम्म.
द्वेष पसरवण्याचं काम सरकारचं नाही आहे, दूर करण्याचं काम आहे. त्याच्यामुळे सेन्सॉर बोर्डने अशा पद्धतीची मान्यता दिली
पण हा कलंक पुसण्यासाठी आता एकोणीसशे ऐंशी पासून, म्हणजे का छावाला जवळपास एकोणीसशे ऐंशीला चालते ना, तर छावा आल्यानंतर सातत्याने शिर्क्यांवरती हे आरोप झाले असतील त्याच्यानंतर सुद्धा, तेव्हापासून काही प्रयत्न नाही केले शिर्के कुटुंबाने?
हम्म, हम्म. हम्म. नाही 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 पूर्वी प्रगत पिढी नव्हती, लिहायला वाचायला कमी असायची लोक.
हम्म. हम्म.
दुसरा मुद्दा, सोशल मीडिया नव्हता, प्रिंट मीडिया नव्हता, इलेक्ट्रिक मीडिया नव्हता.
हम्म, हम्म.
आज ज्यावेळेस चाळीस वर्षापासून आम्हा स्वतःला मीडिया माहीत झाला तेव्हापासून मी फेसबुक, सोशल मीडिया आणि प्रिंट मीडियामध्ये मी स्वतः संपादक म्हणून काम केलं एका दैनिकामध्ये.
हम्म.
त्यावेळेस मला कळलं, अरे हे तर खूपच वेगळं आहे आणि हे आज आपल्याला संधी मिळाली लिहायला, म्हणून मी लिहायला लागलो.
हम्म. हम्म.
तर या ठिकाणी मी बरेच लिखाण केलं त्याच्यावर, बरेचसे म्हणजे मालिकेचे लेखक जे होते, आपल्या टी व्हीला जी मालिका झाली मध्यंतरी दूरदर्शन चॅनलवरती, प्रतापजी गंगावणे, संभाजी महाराज, प्रताप गंगावणे साहेबांनी सुद्धा अनेक वेळा मला फोन करायचे, सल्ला मसलत व्हायची.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामुळे त्याच्यामध्ये त्यांच्याकडून चूक झाली नाही मालिका दाखवताना.
हम्म. हम्म, हम्म.
पण इकडे मात्र सेन्सॉर बोर्डला विचारायचं कोण, तेच मालक असल्यामुळे सेन्सॉर बोर्डने कसलाही समन्वय न साधता ते अशा चुका केलेल्या आहेत.
हम्म. आता तुमच्याकडे पुरावे आहेत की शिर्के घराण्याचा त्या फितुरीशी काही संबंध नाही आहे, पण फितुरी केली कोणीतरी, दुसऱ्या कोणीतरी केली, याचे काय पुरावे आहेत का सपोर्टिंग?
हम्म, नाही केलेली हो, त्याचे पुरावेच ना मग, त्याचे पुरावे आपल्यापाशी हे मोठं पत्र आहे ना.
हां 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 हम्म.
आणि दुसरा मुद्दा आहे की स्वतः प्रत्यक्षदर्शी माणसं जिवंत आहेत, त्याच्याबरोबर हे पुरावे खात्याचं पत्र आहे, त्या त्याचबरोबर आत्ता मध्यंतरी जे आम्ही शिर्के घराण्यांनी जे पुस्तक काढलं त्या पुस्तकामध्ये शिरखान ऐतिहासिक राजे शिर्के घराण्याचा इतिहास, त्याच्याबरोबर ऐतिहासिक घराण्याचा कुलवृत्तांत, तर अशी पुस्तकं आहेत.
हम्म. हां. हम्म.
त्या पुस्तकामध्ये सम स्वतः उदयनराजेंनी पहिल्या मुखपृष्ठावरच शिरखान ऐतिहासिक राजे शिर्के घराण्याचा इतिहास या पुस्तकावर आणि इतर आणखी काय पुस्तक त्याच्यावर पहिल्यांदा राजे शिर्के घराण्याचं कौतुक केलेलं आहे.
हम्म. हम्म.
त्यांनी स्पष्ट लिहिलेलं आहे की आमचे आप्तेष्ट राजे शिर्के घराण्याचे फार मोठे मोलाचे योगदान शिवकाळात स्थापनेपासून कामी राजे शिर्के घराण्याने राजे भोसले घराण्याला फार मोठे मोलाचे असे अतुलनीय सहकार्य केलेले आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे असे भरपूर पत्र आहेत त्यांची, प्रत्येक पेपरला वेगवेगळे.
हम्म, हम्म.
म्हणजे हां.
ठीक आहे. तर हे पत्र आता उदयनराजेंचं आहे, उदयनराजेंच्या विषयी बोलूच, पण आणखी हे जो काही प्रतिनिधी आहेत शिर्के घराण्याचे, हे सुद्धा माझ्यासोबत आहेत. हा सगळा इतिहास तुम्ही ऐकताय, आता रिसेंटची कॉन्ट्रोवर्सी पण तुम्ही बघताय, शिर्के घराण्याविषयी काय वाटतंय सध्या एकंदरीत?
आता तसं पाहायला गेलं तर शिर्के घराण्याला पहिल्यापासून राजकीय वारसा आहे आणि पेडगावामध्ये आम्ही राजकारण करत असताना आम्हाला वेगळ्या नजरेने पाहण्यात येतं.
हम्म.
तर ह्याचं अ, कुठंतरी सरकारने गांभीर्याने घेतलं पाहिजे किंवा अशा पिक्चरवरती, पिक्चर चांगलाच आहे परंतु असेच काही शॉट असतील ते ते थोडेसे कट करावेत अशी आमची विनंती आहे.
तर आपण पाहिलं ह्या शिर्के घराण्यातले जे प्रतिनिधी आहेत सगळे, हे एक प्रतिनिधी आहेत शिर्के घराण्यातले. हा आत्ताचा इतिहास जो तुम्ही ऐकता छावामधला, बाहेर फिरताना काय जाणवतं समाजामध्ये?
लोकांच लोकांच्या बोलण्यातून असं येतं आहे की शिर्के ही फितूर आहेत, त्याच्यामुळं शिर्क्यांना वेगळ्या नजरेने बघितल्या जातं. त्यामुळं आम्ही जवळजवळ चाळीस पन्नास वर्ष आमच्या वडिला आजोबापासून पेड पेडगाव ह्या ठिकाणी राजकारण करत आहेत, तरी बी त्यांना भरपूर त्रास होतो आहे.
हम्म.
त्या त्रासातून मुक्त होण्यासाठी आमच्या पुढच्या पिढीसाठी हे पिक्चरमधले काही असे गलत शॉट आहेत ते कट केले पाहिजेत, अशी शासनाला आमची विनंती आहे.
तर हे सगळे शिर्के कुटुंब आहे, सगळे शिर्के प्रतिनिधी आपण पाहिले. या सगळ्यांचं म्हणणं एकच आहे की आमच्यावरती इतिहासाने अन्याय केला आहे. इतिहासा इतिहासकारांमध्ये पण म- मतभेद आहेत. पुरंदरे जे सांगतात ते वेगळं त्यांचा इतिहास आहे, आपण आत्ता जो शिवाजी सावंतांचा जो ऐकतो तो वेगळा इतिहास आहे. म्हणजे इतिहासकारांमध्ये सुद्धा या बाबतीत मतमतांतर आहेत. त्याच्यामुळे थेट जे वंशज आहेत शिर्के घराण्याचे, जे कोकणातनं इकडं आले होते त्या काळी, त्यांच्या वंशजाशीच आपण बातचीत केली, त्यांचा काय इतिहास आहे आपण त्यांच्याशी त्यांच्याकडूनच जाणून घेतला. या इतिहासावरती तुमचीही मतं जरूर लिहा. या व्हिडिओत आपण इथेच थांबतोय, पण चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटू नव्या व्हिडिओत.